शुभविवाह या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या भागामध्ये सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात, पण कुणाचीही जेवायची इच्छा नसते, कोणीही जेवणाकडे डुंकूनही पाहत नसतं. त्यावेळेला नीलांबरी म्हणते, अगं काय बघतेस काय भूमी, वाढ जेवायला वाढ. यावरती माधवराव रागाने तिच्याकडे पाहतात, नीलू. यावरती नीलांबरी म्हणते, नाही नाही अहो मी माझ्यासाठी नाही म्हणत आहे, आजींना गोळ्या वगैरे घ्यायच्या आहेत ना, आजींना वाढ बरं जेवायला. असं म्हणत नीलांबरी विषय बदलते. त्यावरती आता इकडे आजी म्हणतात, कसलं जेवण, काय जेवण, घरातले सगळेजण हे असे उदास असताना कुणाच्या तरी घशाखाली जेवण जाईल का? इकडे हे अभिजितचं तसं झालं, तिकडे रागिणी गायब आहे आणि त्यातच पौर्णिमा कुठे आहे? भूमी, अगं पौर्णिमा नाही खाली आली. यावरती भूमी सांगते, हो पौर्णिमाला बोलवायला मनू गेलेली आहे, येईलच पौर्णिमा खाली. असं म्हणत आता सगळ्या जणांना भूमी जेवायला वाढत असते. तोपर्यंत तिकडे आता पौर्णिमा येते आणि ती येते तीच आकांड तांडव करत, हा काय करतो इकडे, ह्याला अजून शिक्षा नाही झाली, माझ्या नवऱ्याचा हा खुनी आहे, याला शिक्षा झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. माझ्या नवऱ्याला मारून हा स्वस्थपणे इथे बसून राहू शकतो का? मुळातच याला पहिल्यापासून माझ्या नवऱ्याबद्दल कॉम्प्लेक्स होता, याला एखादी घराची सत्ता हवी होती, माझ्या नवऱ्याची कोणतीही लुडबुड नको हवी होती, ऑफिसमध्ये नको आणि घरात नको, कारण ऑफिसमध्ये सुद्धा याच्यापेक्षा तो करता होता, त्याला सगळं जास्त नॉलेज होतं आणि घरात घरात तो एक चांगला मुलगा होता, पण याला याला कुठेच काही करता आलं नाही, म्हणून म्हणून यांनी माझ्या नवऱ्याला संपवलंय, याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. यावरती आता माधवराव म्हणतात, हे बघ पौर्णिमा, तू उगाचच आतताईपणा करू नकोस. असं म्हटल्यावरती पौर्णिमा म्हणते, मी आतताईपणा करत नाहीये, मी खरं सांगू का तर तुम्हाला यांचं खरं रूप कळत नाहीये, हा खरा कसा आहे ना याचा खरा चेहरा समोर आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. साळसूदपणाचा आव आणतात हे दोघं जण, पण या दोघांच्या साळसूदपणाच्या आवाखाली इतका कपटी चेहरा लपलाय ना की दोघं जण दाखवत पण नाहीयेत आणि माझ्या नवऱ्याला मारून इथे सगळ्या सत्ता हडपून बसलेत. आता त्या पौर्णिमाला हे कळत नसतं, सत्ता हडपण्याचा प्रश्नच नसतो, जे काही आहे ते महाजनांचं आहे, पटवर्धन फक्त सांभाळायला आलेत, मग सत्ता महाजनांची हडपण्याचा प्रश्नच येत नसतो. पण पौर्णिमा तोंडाला येईल ते बोलत असते. स-, त्यावरती आता तिला भूमी समजवत असते, पौर्णिमा जरा शांत हो. यावरती पौर्णिमा म्हणते, मी शांत होणार नाहीये, अगं तुझं आयुष्य सुरळीत चाललंय ना, तुझ्या आयुष्यात कोणतीही तुला कमतरता नाहीये, तुला माझं हे काय कळणार, पण माझ्या आयुष्यात ज्याप्रमाणे तू दुःखी केलेस ना, तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं आयुष्यसुद्धा मी दुःखी करून टाकणार आहे. तुम्ही सगळ्यांनी मला कितीही बोललात ना तरीसुद्धा भूमी आणि आकाश मी यांना कधीच सुखी राहू देणार नाही.
भूमी म्हणते, बास कर, अगं काय करतेस तू? मुळातच तुम्ही जे मिळवण्याचा प्रयत्न करतात ना तो चुकीचा मार्ग होता आणि त्या चुकीच्या मार्गावरती जाऊन चुकीच्या गोष्टी केल्यावरती हे चुकीचंच वाटायला येतं ना. उगाचच आकाशवरती गिल्ट टाकू नकोस, आकाशने काहीही केलेलं नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये आकाशने आपली फक्त बाजू सावरलेली आहे, तुमच्यावरती अन्याय करण्याचा त्याचा कोणता हेतू पण नव्हता, पण तुम्ही तुम्ही त्याला दुःखच देण्याचं काम केलं. आणि आता हे सगळं बोलून तू आकाशला गिल्टमध्ये टाकू नकोस, तो ऑलरेडी खूप त्रासलेला आहे. असं म्हणत भूमी आता पौर्णिमाला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते, पण पौर्णिमा काही केल्या गप्पच होत नसते, तिला फक्त बडबड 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 चालू असते. मग निलांबरी येते आणि पुन्नो पुन्नो काळजी करू नकोस, ये तू इथे बस, इथे बस बरं, असं म्हणत ती आता पौर्णिमाला डायनिंग टेबलवरती बसते बसवते. पौर्णिमा म्हणते, आई तू मला शांत करू नकोस, माझा राग काही झालं तरी शांत होणार नाहीये. निलांबरी म्हणते, हे बघ, जे काही बोलायचं आहे ना ते आपण नंतर बोलूया, पण आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये गप्प बसणं इतकंच तुला भाग आहे की नाही, हे बघ नंतर आपण बोलू या विषयावरती, जे काही बोलायचं ते सगळं बोलायचं आहे, पण सध्या नाही, असं म्हणत इकडे आता तिलाच निलांबरी शांत करते. पण पौर्णिमाच्या मनामध्ये जी आग धगधगत असते त्यामुळे त्यामुळे आता स्वतः निलांबरी सुद्धा पेटून उठणार असते. पौर्णिमा सांगत असते, मला जेवायला नको आहे, मी आजपासून हे असं सागरसंगीत जेवण जेवणार नाहीये, मी आजपासून बिना तेल बिना मसाला असं जेवण जेवणार आहे, जोपर्यंत या नराधमाला शिक्षा होत नाहीये ना, माझ्या डोळ्यासमोर या नराधमाला शिक्षा होत नाही तोपर्यंत मी बिना मसाला बिना तेल हे असं साधं फिकं जेवण जेवणार आहे. ज्या दिवशी याला शिक्षा होईल ना त्याच दिवशी मी सागरसंगीत जेवण जेवेन, तोपर्यंत मी या जेवणाचा त्याग करते. आणि मी आज अभिजितची शपथ घेऊन सांगते की याला शिक्षा झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये, असं म्हणत पौर्णिमा शपथच घेते. आता पौर्णिमाचं हे सगळं चालू असताना राजाकाका, माधवराव या सगळ्यांना ह्या गोष्टी पटत नसतात, पण पौर्णिमाच्या या अवस्थेमध्ये तिला कुणी हे बोलणं किंवा तिला कुणी असं हे करणं हे कुणालाही जमत नसतं. पण या सगळ्यामुळे आकाश जरा जास्त गिल्टमध्ये जात असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं की पौर्णिमाची ही अवस्था झाली आणि त्याच्यातून ती आता आपल्यावरती अभिजितच्या खुनाचा आरोप करते आहे. आता पौर्णिमा हे सगळं बोलल्यावरती आता आकाश अजूनच गिल्टमध्ये जातो आणि आता आकाशला रात्री झोप स्वप्न येतं. आकाशला स्वप्न येतं की रागिणी चाललेली आहे. रागिणी चालता चालता तिच्या हातात बॅग आहे, समोरून ट्रक आलाय आणि रागिणीला काहीच दिसत नाहीये किंवा रागिणीचं लक्ष नाहीये. तो ट्रक रागिणीच्या दा इकडून भेद भरधाव वेगाने धावत येतोय आणि रागिणीला टक्कर देऊन निघून जातोय.
आणि तोच आकाशचं स्वप्न असतं. आकाश या स्वप्नातून जागा होतो आणि आता इकडे भूमी त्याला म्हणते, काय झालं आकाश, तू कोणतं वाईट स्वप्न बघितलंस का? पण आकाशच्या तोंडातून शब्द फुटत नसतो. भूमी भूमी रागिणी आत्या, भूमी रागिणी आत्या असं तो म्हणायला लागतो. यावरती भूमी म्हणते, काय झाले आकाश, तू का इतका स्वतःला त्रास करून घेतोयस? यावरती आकाश म्हणतो, नाही आत्ता न काहीही झालं तरी मी रागिणी आत्याला हरवणं किंवा रागिणी आत्याला मी परवडू शकत नाही, तिला काय होणं. हे बघ, मी तिला घरात नाही आणणार, पण घरात आणलं नसलं ना तरीसुद्धा तिची सेफ ठिकाणी सोय करेपर्यंत माझ्या जीवाला जीव नाही लागणार. एकतर अभिजित गेलेला आहे आणि त्यानंतर रागिणी आत्याचं हे असं गायब होणं किंवा रागिणी आत्या न सापडणं हे माझ्यासाठी खूप चुकीचं आहे. मला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा रागिणी आत्याचा शोध घ्यायलाच पाहिजे. भूमी म्हणते, हो आकाश, तू काळजी करू नकोस, आपण रागिणी आत्याचा शोध घेऊया, पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. या सगळ्यात तुझा काही दोष नाहीये, तू उगाचच त्रास करून घेतोयस असं म्हणत आपल्या परीने भूमी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण आकाशला काहीही गोष्टी समजून घ्यायच्याच नसतात. त्याला काहीही झालं तरी सुद्धा रागिणीचा शोध घेणं एवढंच काम असतं. पण भूमी आता त्याला समजवते, कसं बसं त्याला झोपायला लावते. आकाश नुसता पडून असतो पण त्याला झोप काही येत नसते आणि आता तो नुसता छताकडे पाहत असतो. भूमीची सुद्धा तीच अवस्था असते. एकतर भूमीला आपल्या होणाऱ्या बाळाचं टेन्शन असतं आणि त्यातच आता अजून हे नवीन आकाशचं टेन्शन, त्यामुळे भूमी खूपच अस्वस्थ असते. हे सगळं चालू असताना आकाश रात्रभर जागा राहून आता फक्त आणि फक्त वाट पाहत असतो ती म्हणजे दुसऱ्या दिवशीची, जेणेकरून काहीही करून रागिणीला या सगळ्यामध्ये शोधून आणायचं आणि आकाशला झोप काही येत नसते. हे सगळं चालू असताना सतत आता इकडे पौर्णिमाला पण झोप येत नसते आणि पौर्णिमा या सगळ्यामध्ये आणि अभिजितचं पार्थिव सतत तिच्या डोळ्यासमोर येत असतं. अभिजितला कशा प्रकारे आणलं, काय केलं हे सतत तिला आठवत असल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये खूप खूप वाईट वाटत असतं. आता पुन्हा अभिजित आपल्याला कधीच दिसणार नाही ही गोष्ट तिला सतत जाणवत असते आणि यामुळे यामुळे ती आता स्वतःच रात्रभर जागी असते, तिला झोप येत नसते. या सगळ्या गोष्टींमुळे आता ती रात्रभर नुसती उशाला बसून असते आणि आता त्याच वेळेला निलांबरीला जाग येते. निलांबरीला जेव्हा जाग येते तेव्हा ती म्हणते, पुन्नो अगं काय आहे हे सगळं, तू का अजून जागी आहेस, तू का नाही झोपलीस असं म्हटल्यावरती मग मात्र पौर्णिमा सांगायला लागते, कशी झोपू मी, मी रात्रभर अशीच बसून आहे. यावरती निलांबरी म्हणते, अगं तुझी तब्येत खराब होईल, असं बसून कसं चालेल तुला, हे बघ पोदनो तू झोप. यावरती पौर्णिमा म्हणते, काय सांगतेस तू, मी झोपू, मला झोपायला काहीतरी कारण आहे का, तू मला सांग. अगं माझा नवरा गेलेला आहे आणि तो ज्यांच्यामुळे गेलाय ना ते लोक सुखात आहेत, त्यांना काहीही पडलेलं नाहीये, ती लोक या सगळ्यामध्ये आता मस्तपैकी मजेत जगतायत. ती भूमी, त्या भूमीला कोणत्याही प्रकारचा काहीही त्रास नाहीये. म्हणजे तूच बघ ना, त्या भूमीला तिचा नवरा आहे, तिची सत्ता, पैसा, ऐश्वर्य, तिची माणसं आणि आता तर काय तिला मूल होणार आहे. इतकं सगळं तिच्या दिमतीला असताना मी मी ही अशी एकटी आहे, ना पैसा ना सत्ता ना काही, आणि आत्ता तर मी माझा नवरा सुद्धा गमावलेला आहे. आई कशी शांत होऊ मी, तू सांग ना, असं म्हणत ती आता रागाने पेटलेली असते. माझं आयुष्य पूर्णपणे बर्बाद करून टाकले आणि माझं आयुष्य बर्बाद करणारा तो आकाश, तो आकाश निवांतपणे या घरामध्ये राहतोय असं म्हणत आता मात्र इकडे पौर्णिमा रडत असते. पौर्णिमा रडत असताना तिला आता निलांबरी म्हणते, हे बघ तू काळजी करू नकोस, जोपर्यंत मी तुझ्या सोबत आहे ना तोपर्यंत तोपर्यंत काहीही होऊ शकत नाहीये. मी कुणालाही सुखाने जगू देणार नाही, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे आणि मी तुला कोणत्याही बाबतीत एकटं पडू देणार नाहीये. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा म्हणते, आई पण माझा नवरा नाहीये, हे आयुष्य उभं मला एकट्याने काढायचं आहे. यावरती तिला आता निलांबरी सांगायला लागते, तू काळजी करू नकोस, हे बघ ज्या पद्धतीने तुला त्रास देण्यात आलाय ना त्याच पद्धतीने मी या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये जोपर्यंत त्रास देत नाहीये ना तिला तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला खूप बोलत असते आणि तिला सांगत असते की काहीही झालं तरी मी तुला या सगळ्या प्रकरणामध्ये अजिबात एकटं पडू देणार नाही, तू एकटी नाहीयेस, मी आहे तुझ्यासोबत. जो त्रास तू भोगतीयेस ना तो त्रास तोच त्रास मी त्या भूमीला भोगायला लावेन ना तेव्हाच ही आई तुला शांतपणे न्याय मिळवून देऊ शकेल. पण पण त्यासाठी त्यासाठी तुला आता शांत राहणं आवश्यक आहे, काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी कायम उभी राहणार आहे. असं म्हणत इकडे आता ती पौर्णिमाला समजवत असते. पण पौर्णिमाला या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी समजून घ्यायच्या नसतात. काही झालं तरी सुद्धा पौर्णिमा फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करत असते. पण नीलांबरीने ठरवलेलं असतं, उद्यापासून भूमीचं जीवन मी नरक करणार, काहीही झालं तरी सुद्धा भूमीला तिच्या आयुष्यात मी सुखाने जगूच देणार नाहीये. असं म्हणत नीलांबरी आता मनाचा निश्चय करते. दुसऱ्या दिवशी भूमी आता किचनमध्ये काम करत असते. जेव्हा भूमी किचनमध्ये असते तोपर्यंत तिकडे आता नीलांबरी येते आणि भूमी, अगं माझं डोकं दुखत आहे असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, काय झालं ग? यावरती नीलांबरी सांगायला लागते, अगं खरं सांगू का तर रात्रभर पुन्हा झोपलेली नाहीये, पुन्हा न झोपल्यामुळे मला सुद्धा रात्रभर झोप नाही, म्हणजे तिला या सगळ्यामध्ये सावरण्यासाठी मी रात्रभर जागीच आहे असं म्हटल्यावरती पौर्णिमा आता इकडे सांगायला लागते, भूमी बरोबर आहे, तुझ्याकडे भरपूर जबाबदारी आहेत, तुला या सगळ्यामध्ये पौर्णिमाची सुद्धा काळजी घ्यावी लागते. ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी बाम आणि गोळी आणून देते, ती जरा बाम आणि गोळी घे आणि तू पडून राहा, स्वतःला जास्त त्रास करू नकोस, होईल सगळं सुरळीत असं म्हणत बिचारी भूमी या सगळ्यामध्ये आता तिला समजून घेण्याचा, तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण भूमीला कुठे माहिती असतं ही नालायक निलांबरी भूमीला त्रास देण्यासाठी आलेली आहे ते. तोपर्यंत मग आता इकडे भूमी ज्या वेळेला बाम आणि गोळी आणण्यासाठी निघून जाते त्यावेळेला निलांबरी कटकारस्थान करत आता त्या सगळ्यामध्ये तिकडे आता असलेले एक पातेलं जे भूमीने खाली ठेवलेलं असतं ते पातेलं गॅसवरती रिकामं ठेवते आणि गरम गरम तापवते. गरम तापलेलं पातेलं ती आता खाली उतरून ठेवते आणि मग भूमीची वाट पाहत बसते, जेणेकरून भूमी येईल, तिला माहिती असेल की हे पातेलं थंड आहे म्हणून ती हाताने ते पातेलं उचलेल आणि भूमीला चटका बसेल. हा सगळा निलांबरीचा फालतू खेळ चालू असतो आणि आता भूमीला त्रास देणं याच्या व्यतिरिक्त तिच्याकडे दुसरं कोणतंही काम नसतं. जे अश्रू माझ्या पौर्णिमाच्या डोळ्यामध्ये आहेत तेच अश्रू मला आता या भूमीच्या डोळ्यात द्यायचे आहेत, हा आणि हा एकच तिचा हेतू असतो. तोपर्यंत भूमी आता तिकडून येते आणि हे घे, तू जास्त विचार करू नको, सगळं काही ठीक होईल, ही गोळी घे, बाम लाव आणि जा बरं पौर्णिमाच्याच रूममध्ये जरा पडून राहा, म्हणजे तुला कमी त्रास होईल, तिची सुद्धा काळजी घेशील असं म्हणत भूमी तिची काळजी करत तिला आता ती गोळी देते आणि आता बाम पण देते. मग आता ती बाम आणि गोळी घेऊन भूमीला कसा त्रास होतोय, भूमीला कसा चटका बसतोय हे पाहण्यासाठी ती आता लपून छपून असते. तोपर्यंत भूमी किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती भूमी आता ते पातेलं उचलते. पातेलं उचलल्यावरती मग आता भूमीला चटका बसतो. चटका बसल्यावरती भूमी आता पटकन हात बाजूला करते आणि ते हात धुण्यासाठी ती आता किचनमध्ये येते आणि वॉश बेसिनच्या इथे येते. तोपर्यंत निलांबरी विचार करते, भूमी काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा असेच तुझ्या आयुष्यात चटके मी देत राहणार आहे, तुला या आयुष्यामध्ये मी सुखी कधीच राहू देणार नाही. काहीही झालं तरी सुद्धा तू माझ्या मुलीचं आयुष्य सुख हिरावून घेतलंयस ना, तर तर या सगळ्यामध्ये तुझं सुद्धा सुख मी कसं हिरावून घेणार आहे ना हेच बघ तू, असं म्हणत ती आता भूमीकडे पाहत असते. पण भूमी आता इतकी तरबेज झालेली असते की तिला समजतं की हे सगळं जे काही केलेलं आहे ते सगळं सगळं आता निलांबरीने केलेला आहे. मग निलांबरीच्या समोर येत ती सांगते, झालं समाधान झालं तुझं? तूच केलंस ना हे सगळं? प्रत्येक वेळेला तुझ्या या अशा नाटकांना मी भुलत राहते. तू दरवेळेला मला त्रास देण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करतेस आणि मी मी प्रत्येक वेळेला तुझ्या या गोड गोड बोलण्यामध्ये भुलते. अगं कशी आहेस ना तू? यावरती निलांबरी म्हणायला लागते, मी कशी आहे ना हे तू मला सांगायची काहीच गरज नाहीये. तू माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलेस, त्याचं काय? तू तिला असं रस्त्यावरती आणून ठेवलेस, त्याचं काय? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, मी मी तिच्यासोबत चुकीचे वागले. अगं तूच तुझ्या मुलीला संस्कार द्यायला चुकलीस. तुला माहिती आहे का, तू तुझ्या मुलीला कधी समजवलंच नाही. जे स्वतःचं नाही ती हव्यास करायला तू तुझ्या मुलीला शिकवलंस. जे स्वतःचं नाही ते मिळवण्यासाठी चुकीचा मार्ग दाखवायला तू तुझ्या मुलीला शिकवलंस आणि तू मला सांगतेस. यावरती निलांबरी म्हणते, काय आहे अगं माझ्या पुन्नोमुळेच तुला हे सगळं वैभव मिळालेलं आहे. माझी पुन्नो जर का या घरात सून म्हणून येण्याचा हट्ट केला नसता तर तुझं लग्न झालं तरी असतं का? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, काय बोलतेस तू? तू जे काही बोलतेस आणि काय करतेस तर ताळमेळ तरी आहे का? अगं पौर्णिमामुळे माझं लग्न नाही झालं. पौर्णिमा आणि मानसीला या घरात जर सून म्हणून यायचं असेल तर आणि तर या सगळ्यामध्ये आता मला मला इकडे आकाशची बायको बनून येणं भाग होतं आणि म्हणून म्हणून हे सगळं करवून आणण्यात आलं होतं आणि म्हणून हे सगळं करण्यात आलं. हे तुला माहीत नाहीये का? तुला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. माझ्यामुळे ती या घरात आली. यावरती आता इकडे बोलायला लागते निलांबरी, हो तुझ्यामुळे ती या घरात आली, पण या घरातलं पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर हे सगळं कुणाला मिळालं? हे सगळं तुलाच मिळालं ना? यावरती भूमी सांगते, कारण मी कोणत्याही हेतूने इकडे आले नव्हते. कोणत्याही हेतूने न येता माझा हेतू प्रामाणिक होता. पण तू तू पौर्णिमाला हे कधी शिकवलंच नाहीस. तू पौर्णिमाला सतत कुरघोड्या करणं आणि हेच शिकवलंस. तू कधीतरी तिला आता म्हटलीस का की या सगळ्यामध्ये तू चुकीचं वागतेस, तू चुकीचं करतेस? कधी तिला तिला आता योग्य मार्गावरती आणण्याचा प्रयत्न केलास का? नाही. तू उलट तुझ्या चुकीच्या या गोष्टींमुळे तिची साथ देत आलीस. कधीही तिला समजावलं नाहीस, कधीही तिला सांगितलं नाहीस. यावरती मग आता निलांबरी म्हणते, हो नाही सांगणार मी तिला, कारण ती माझी सख्खी मुलगी आहे. माझ्या सख्ख्या मुलीला सपोर्ट करणं हे इतकंच फक्त मला माहिती आहे. तू नको मला शिकवूस की मी काय करायचं आणि काय नाही करायचं. माझ्या मुलीला पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर हे तर नाहीच मिळालं. तू सगळं तिच्याकडून हिरावून घेतलंस आणि आता आत्ता तर तिचा नवरा सुद्धा तिच्याकडून हिरावून घेतलास.
अजिबात नाही, हे तुझं कधीही मी ऐकणार नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, हाच तर फरक आहे ना, तू दरवेळेला हेच तर करत आलीस. माझी सख्खी मुलगी सुखात राहिली पाहिजे त्यासाठी सावत्र मुलीचा बळी दिला तरी सुद्धा तुला चालणार आहे. पण हे नियतीच्या मनात नसेल ना, नियती जे घडवून आणते ना तेच होतं. आणि मला सुद्धा या काही पैसा प्रसिद्धीचा हव्यास नव्हता. तू माझ्या वाट्याला कसं आयुष्य आणलं होतंस तुला माहिती आहे. मग तरी सुद्धा माझ्या वाट्याला हे जे काही आयुष्य आलंय ना ते आयुष्य नशिबाने आलेलं आहे. त्यासाठी मी कोणताही प्रयत्न किंवा कोणालाही हे असं चुकीच्या मार्गाने लुबाडण्याचं काम केलेलं नाहीये. असं म्हणत भूमी आता निलांबरीला जितकं बोलता येईल तितकं बोलण्याचा प्रयत्न करून तिचे डोळे उघडण्याचा जरी प्रयत्न करत असली तरी निलांबरी या सगळ्यामध्ये डोळे उघडण्याच्या मूडमध्येच नसते आणि त्यामुळे तिला आता भूमीचं म्हणणं पटतच नाही. आणि निलांबरी तरी सुद्धा सांगते की जोपर्यंत मी या घरात आहे ना भूमी, तोपर्यंत तुझं आयुष्य मी नरक बनवणार, मी त्याचसाठी इथे आलेली आहे. असं म्हणत असतानाच निलांबरीला भूमी आता क्यू करून पाहत असते. तोपर्यंत गायकवाड इन्स्पेक्टरांचा आता आकाशला कॉल येतो. आकाशला गायकवाड इन्स्पेक्टर सांगतात, रागिणीसारखी मिळती जुळती एक बॉडी आम्हाला भेटलेली आहे, तुम्ही त्या बॉडीची शहानिशा करण्यासाठी इकडे पोलीस स्टेशनला या. आकाश आणि भूमी थरथरत्या हाताने आता पोलीस स्टेशनला पोहोचतात. त्यावेळेला इकडे एका बॉडीची शहानिशा करण्यासाठी आकाशला सांगितलं जातं. पोलिसांना संशय असतो की ती रागिणीची बॉडी आहे. आता आकाश तिकडे येतो आणि आता ते बॉडीवरचं कापड काढतो. आता खरंच ती रागिणीची बॉडी असणार का? आता या सगळ्यामध्ये आकाशला अजून गिल्ट वाढणार की रागिणी या सगळ्यामध्ये आता सुखरूप असणार आणि आकाश तिची सोय करणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.